नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता अन्नदाता शेतकरी न्यूज हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. खाद्यतेलाची विक्रमी आयात केल्यामुळे त्यांचा नेमका काय परिणाम झाला याची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, खाद्यतेलाची विक्रमी आयात करण्यात आलेली आहे आणि त्याचा सुरुवातीचा प्राथमिक परिणाम जर आपल्याला पाहायचा असेल तर सर्वात महत्त्वाचा परिणाम देशातील खाद्यतेलाचे साठे वाढले, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट बघा यामध्ये शेतकरी मित्रांनो, देशातील खाद्यतेलाच्या भावावर याचा दबाव वाढला, त्यामुळे खाद्यतेलाचे भाव स्थिर किंवा जे दोन हजार एकवीसमध्ये होते त्यापर्यंत पोचले. तिसरी महत्त्वाची गोष्ट यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, तिसरी महत्त्वाची गोष्ट सोयाबीनसह तेलबियाच्या भावावर स्वस्त खाद्यतेलाचा दबाव वाढला आणि त्यामुळे मार्केटमध्ये सोयाबीनचे दर आपल्याला घसरलेले पाहायला मिळते. आणि सोयाबीनचे हेच जे दर आहे आजच्या घडीला ते चार हजारापासून तर चार हजार सहाशे सातशेपर्यंत सोयाबीन आज खपत आहे. हे प्रामुख्याने तीन परिणाम आपल्याला विक्रमी खाद्यतेलाच्या आयातीमुळे घडल्याचे प्राथमिक आपल्याला दिसून येते. यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा शेतकरी मित्रांनो, जे देशा देशात कोरोनामुळे पुरवठा साखळी जी होती ते विस्कळीत झाली होती आणि खाद्य खाद्यतेलाचे जे भाव आहे ते वाढले होते. भाव कमी करण्यासाठी केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या आयात शुल्कात कपात केली, त्यामुळे देशातील खाद्यतेलाचे भाव कमी झाल्याचे आपल्याला आढळते. सध्या खाद्यतेलाचे दर जे आहे ते दोन हजार एकवीस बावीस साली जे खाद्यतेलाचे दर होते त्या पातळीवर येऊन पोहोचले आहे. जून दोन हजार तेवीसमध्ये खाद्यतेल आयात शुल्कात सरकारने जी शेवटची कपात केली होती त्यामुळे जी आवक आहे खाद्यतेलाची ती वाढल्याचे आपल्याला दिसून येते. सध्या बघा शेतकरी मित्रांनो, सध्या कच्चे ते सोया तेल, कच्चे सूर्यफूल तेल आणि कच्चे पाम तेल याच्या आयातीवर जे आहे ना ते पाच पॉईंट पन्नास टक्के आयात शुल्क लावलं गेलेलं आहे. तर जे रिफाईंड तेल आहे, रिफाईंड सोयाबीन तेल, पाम तेल, रिफाईंड सूर्यफूल तेल या यांच्या आयातीवर तेरा पॉईंट सतरा टक्के आयात शुल्क लावल्याचे आपल्याला दिसून येते. खाद्यतेलाचे भाव कमी करण्यासाठी सरकारने आयात शुल्कात मोठी कपात केली. नेमकी याचवेळी आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाचे भाव बी कमी झाले होते, त्यामुळे देशात आयात जी आहे ती आता वाढून सतरा पॉईंट सत्तर सदतीस टक्क्याने वाढून विक्रमी पातळीवर पोहोचल्याचे आपल्याला नुकतेच आढळून येते. नुकत्याच संपलेल्या तेल विपणन वर्षात देशात एकशे पासष्ट लाख टन खाद्यतेलाची आयात झाल्याचे आपल्याला आढळते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे एकशे पासष्ट लाख टन जे खाद्यतेल आयात झालेलं आहे तेच खाद्यतेल सोयाबीनच्या दराला कमी ठेवण्यास कारणीभूत ठरलं आपल्या असं आपल्याला यावरून लक्षात येते. तर शेतकरी मित्रांनो, यासंबंधी आपल्याला काय वाटते तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आपण पाहत राहा अन्नदाता शेतकरी न्यूज, आवाज कष्टकऱ्याचा हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.